नाफेड आणि एन सी सी एफद्वारे तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी ई समृद्धी पोर्टलचं उद्घाटन केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते दिल्लीत संपन्न झालं. तसेच तूर डाळ उत्पादनात आपल्या देशास आत्मनिर्भर बनविण्याकरिता विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाप्रसंगी अहमदनगरमधील पृथाशक्ती एफ पी सीच्या अध्यक्षा डॉक्टर भाग्यश्री टिळेकर आणि महिला सभासद यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी सहकार मंत्री अमित शाह यांनी maharashtraत पृथाशक्ती एफ पी सीचे सुरू असलेले महिला सबलीकरणाचं कार्य कौतुकास्पद आहे. याचबरोबर शेती क्षेत्रात महिलांना एकत्रित करून शेतकऱ्यांकडून शेती उत्पादनं खरेदी करत शेतकऱ्यांचा विश्वास संपादित केलाय. शेती क्षेत्रात झालेल्या आमूलाग्र बदलाची माहिती महिलांमार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे, असं प्रतिपादन सहकार मंत्री अमित शाह यांनी केलं. तर पुढे बोलताना अमित शाह म्हणाले, आज आम्ही तूर उत्पादक शेतकऱ्यांकरिता ई समृद्धी या पोर्टलच्या माध्यमातून असा एक उपक्रम सुरू केलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांना आगाऊ नोंदणी करून त्यांची तूर डाळ नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून विकण्याची सोय उपलब्ध होईल आणि त्यांना थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून हमीभावाने किंवा हमीभावापेक्षा जास्त असलेल्या बाजारातील दराने त्यांच्या मालाच्या विक्रीचे शुल्क प्राप्त करता येईल. येणाऱ्या दिवसात शेतकऱ्यांची समृद्धी, डाळींच्या उत्पादनातील देशाची स्वयंपूर्णता आणि पोषण मोहीम यांना बळकटी मिळेल, असा विश्वास अमित शाह यांनी व्यक्त केला. तर आजचा हा प्रारंभ आगामी काळात देशाच्या कृषी क्षेत्रात मोठे बदल घडवून आणण्याची सुरुवात आहे. डाळींचे पीक दाखल झाल्यानंतर जर डाळींच्या किमती हमीभावापेक्षा जास्त असतील तर त्याच्या सरासरीची गणना करून शेतकऱ्यांकडून जास्त दराने डाळी खरेदी करण्याकरिता एक शास्त्रीय सूत्र तयार करण्यात आलंय आणि यामुळे शेतकऱ्यांवर कधीही अन्याय होणार नाहीये. maharashtra, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, छत्तीसगड आणि बिहार यांसारख्या राज्यातील शेतकऱ्यांकरिता ही अतिशय चांगली बातमी आहे की त्यांना डाळींकरिता त्यांच्या जमिनीच्या आकारमानाची नोंदणी करण्यात येईल, त्यांच्या डाळीची हमीभावाने खरेदी केली जाईल, असं आश्वासन त्यांना देता असं आश्वासन त्यांना देता येऊ शकेल, असं देखील सहकार मंत्री अमित शाह म्हणाले. तसेच अल्पावधीत पोर्टल सुरू केल्याबद्दल नाफेड आणि एन सी सी एफची सहकार मंत्री अमित शाह यांनी प्रशंसा करत येत्या काही दिवसात नाफेड आणि एन सी सी एफ याच धर्तीवर मक्याची नोंदणी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जे शेतकरी मका पेरतात त्यांच्यासाठी आम्ही त्यांचा मका हमीभावावर थेट इथेनॉल निर्मिती कारखान्यात विकण्याची व्यवस्था करू, जेणेकरून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक होणार नाही आणि पैसे देखील थेट बँक खात्यात जमा होतील. शेतकऱ्यांच्या शेताची केवळ मका उत्पादनाचेच क्षेत्र म्हणून ओळख न राहता पेट्रोल उत्पादनाची विहीर बनणार आहे, असं देखील अमित शाह म्हणाले. Bureau report, news today twenty four.